नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच जुलैला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्याचं महत्त्व जे आहे तर ते देखील वेगवेगळं असतं. अशातच ज्येष्ठ महिन्यातील अमावस्या जी आहे तर ती अधिकच महत्त्वाची मानली जाते. असं म्हटलं जातं की हा दिवस पूजेसाठी खूप खास मानला जातो. ज्येष्ठ अमावस्यानंतरनं आषाढ महिना हा सुरू होतो आणि पितरांची पूजा करण्यासाठी ही अमावस्या अधिकच खास मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते आणि सोबतच हा दिवस माता लक्ष्मीला देखील समर्पित असतो. ज्येष्ठ अमावस्या ही इतकी महत्त्वाची का मानली जाते? आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ अमावस्या दिवशी दान आणि स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या अमावस्येच्या दिवशी दान केल्याने पितृदोषाचे दुष्परिणाम जे आहेत तर ते कमी होतात. त्याचबरोबर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करावे आणि गाय, कावळे तसेच कुत्रे यांना अन्न खाऊ घातल्याने जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांच्या पूजेसोबतच आपल्याला काही प्रभावी असे उपाय करायचे आहेत. तर आपल्याला या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरापुढे कावळ्याला ही एक वस्तू खायला ठेवायची आहेत. ही वस्तू खायला ठेवल्याने कितीही जुना प्रखर पितृदोष जो आहे तर तो नष्ट होईल, पितृ तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देऊन जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर ते दूर करून जातील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर एखाद्याच्या घरापुढे अमावस्येच्या दिवशी कावळा आला तर अतिशय शुभ मानलं जातं, कारण अमावस्या हा दिवस आपल्या पितरांना सुद्धा समर्पित असतो. या दिवशी पितरांची सुद्धा सेवा करायची असते आणि अमावस्येच्या दिवशी आपले पितृ हे आपल्याला कोणत्या आणि कोणत्या रूपात भेटायला येत असतात, जसे की कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये आपले पितृ हे आपल्या घरी येत असतात. आणि यातच जर या दिवशी आपल्या घरासमोर कावळा येऊन ओरडू लागला तर तुम्ही समजून घ्यायचं आहे की आपले पितृ जे आहेत तर ते आपल्याला भेटण्यासाठी आलेले आहेत.
जर घराला पितृदोष लागला तर अनेक संकट जे आहे तर ते आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते आणि यालाच पितृदोष असं म्हणतात. यामुळे अनेक प्रकारच्या घटना ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडू लागतात. जसे की तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती असेल आणि ती व्यक्ती विनाकारण चिडचिड करत असेल, विनाकारण त्या व्यक्तीला ताणतणाव येत असेल आणि त्याचं कारणही नसेल तर अशा स्थितीमध्ये घरामध्ये नक्कीच पितृदोष आहे असं समजून घ्यावं. त्याचबरोबर कोणत्याही कारणाशिवाय तुमची झोप उडाली आणि तुमच्या मनात सतत वाईट विचार येत असतील तर हे देखील पितरांच्या रागाचे कारण जे आहे तर ते असू शकते. त्याचबरोबर बघा, पिंपळाच्या झाडात त्रिदेव वास करतात, पण पिंपळाचं झाड हे घरासमोर लावणे अशुभ मानलं जातं. अनेक वेळा बघा हे झाड जे आहे तर ते आपण घरासमोर लावत नाही. जर स्वतःहून तुमच्या घरासमोर अंगणात जर पिंपळाचं झाड येत असेल तर तुमचे पितृ जे आहे तर ते तुमच्यावरती नाराज आहेत आणि तुमच्या घराला पितृदोष लागलेला आहे तर असं समजलं जातं. तसेच घरामध्ये अचानक तुळस सुकणे हे देखील पितृदोषाचेच लक्षण जे आहे तर ते मानलं जातं. त्याचबरोबर कुटुंबामध्ये अनेक समस्या येणे, जसे की आजारपण आलं की पैसा न टिकणे, पैसा न टिकणे झालं की घरामध्ये बघा शिकलेली मुलं असतात त्यांचा विवाह न जुळणे किंवा कुटुंबामध्ये अचानक एखाद्याचा मृत्यू होणे यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्यासुद्धा पितृदोषामुळेच घरामध्ये घडत असतात. तसेच घरात सतत भांडणं होत असेल तर ही भांडणंसुद्धा पितृदोषाचं लक्षण जे आहे तर ते मानलं जातं. पितरांची नाराजी घरातील सुख शांती जी आहे तर ते हिरावून घेते आणि नात्यात अंतर देखील आणत असते. त्याचबरोबर संततीचे सुख न मिळणे, संतती वाढीस अडथळा येणे हेही पितृदोषाचं लक्षण जे आहे तर ते मानलं जातं. आणि या सर्व अडचणींमधून मार्ग मिळण्यासाठी तुम्हाला प्रत्येक अमावस्येला कावळ्याला आपल्या घरासमोर ही एक वस्तू खायला ठेवायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर तांदळाची खीर बनवायची आहे. यामध्ये तुम्ही दूध टाकू शकता, साखर टाकू शकता. तांदळाचीच खीर तुम्हाला बनवायची आहे आणि ही वाटीभर खीर जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरासमोर कावळ्यासाठी ठेवायची आहे. ही खीर जर तुम्ही तुमच्या घरासमोर कावळ्यांना ठेवली आणि कावळ्यांनी जर ही खीर जर ग्रहण केली तर तुमच्या घरातील कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो निघून जाईल. पितृ जे आहे तर ते तृप्त होतील आणि तुम्हाला सुखी संसाराचे आशीर्वाद देतील. यामुळे घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील. यामुळे दिवशी आवर्जून आपल्या घरासमोर कावळ्यांना खीर खायला ठेवायची आहेत. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला गाईला सुद्धा गूळ आणि चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची आहेत. जर या दिवशी तुमच्या घरावर गाय आली तर गाईला तसंच पाठवू नका. एक चपाती आणि गुळाचा खडा जो आहे तर तो तुमच्या हाताने खाऊ घाला. गाय सुद्धा या दिवशी आपल्या घरासमोर आपल्या पितरांच्या स्वरूपात येत असते. यामुळे गायीची पूजा दिवशी आवर्जून करावी.
तसेच जर तुमच्या घरासमोर काळा कुत्रा किंवा लाल रंगाचा कुत्रा आला तर याला सुद्धा तुम्हाला गुळ चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची आहेत, कारण कुत्रा हे सुद्धा एक पितरांचंच प्रतीक मानलं जातं आणि अमावस्येच्या दिवशी कुत्र्यांची पूजा करायला सुद्धा खूप महत्त्व आहे. यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी कुत्रा असेल तर त्याला गूळ चपाती जी आहे तर ती खाऊ घाला. त्याचबरोबर आपल्या पितरांसाठी एक दीपदान जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला करायचं आहे. हे दीपदान जे आहे तर ते तुम्ही नदी किनारी करू शकता. बघा, नदीच्या ठिकाणी सुद्धा आपले पितृवास करत असतात आणि तिथूनच पितृ जे आहे तर ते तृप्त होत असतात. म्हणून नदी किनारी तुमच्या पितरांचं नामस्मरण करून नाव घेऊन तुम्ही एक दीपदान जे आहे तर ते करू शकता. जर तुम्हाला नदी किनारी किंवा नदीच्या साईडला दिवा लावणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये जो पिण्याचा माठ असतो तर तिथे सुद्धा हा दिवा तुम्ही पितरांसाठी लावू शकता किंवा घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा हा दिवा तुम्ही लावू शकता. तर अशा पद्धतीने या दिवशी आपल्या पितरांची सेवा जी आहे तर ती करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.